कुठल्या तोंडाने तुम्ही मतं मागायला उद्या जाणार आहात की जो माणूस कुटुंब व्यवस्था पाळत नाही, हिंदू संस्कृतीचा असणारा एक भाग पाळत नाही, त्याला पुन्हा मतदान द्या, कुठल्या तोंडाने तुम्ही मागणार आहात? मित्रो, यांचं बोलणं एक आणि यांचं वागणं एक हे लक्षात घ्या. यांचं बोलणं एक आणि वागणं एक अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या तमाम आणि काँग्रेसवाल्यांना मी सुचवलं, कार्यक्रम सुचवलाय काँग्रेसवाल्यांना की काँग्रेसच्या महिला विंग आहे, पक्षाचं जे महिला विंग आहे त्याच्या अध्यक्षाने मोदींच्या घरासमोर धरणं द्यावी आणि त्यांना एवढंच म्हणावं की तुम्ही हिंदू संस्कृतीचे प्रचारक आहात, प्रचार करत आलात, हिंदूंना तुम्ही असताना एकत्र या असं सांगताय, तुम्ही पहिल्यांदा तुमच्यापासून सुरुवात करा, पती पत्नी एकत्र राहायला शिका. हा आंदोलन त्या ठिकाणी. जे काँग्रेसवाले आमच्यावरती टीका करतात, मी त्यांना विचारतो की हा साधा सुधा कार्यक्रम, हा साधा सुधा कार्यक्रम की पती पत्नीने एकत्र राहावं, हे आंदोलन सुद्धा घेण्याची तुमची हिंमत नाही, तुमची हिंमत नाही. आणि आज तुम्ही आम्हाला सांगायला लागलेला की बीजेपी बरोबर आपण लढलं पाहिजे. अरे पहिल्यांदा लढायला तर शिका आणि मग उपदेश करायला तर शिका. लढायचं नाही. आज एवढी चांगली संधी आली होती, दिल्लीतल्या शेतकऱ्यांच्या आज संधी होती. काँग्रेसवाल्यांनो आम्हाला एक सांगा की मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला का नाही सांगितलं की मोर्चे काढा, आंदोलन करा, रस्ते बंद करा आणि शेतकऱ्याच्या मागणीला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे म्हणून तुम्ही का नाही कार्यक्रम आखला?
अरे हा देश वाचलेला आहे, तुटलेला नाही अजून. देश अजून तुटलेला नाही, जुळलेला आहे. तर आम्ही देश बचाव आंदोलन करायला निघालेलो आहोत. अरे कोणाला फसवतोय तू? लोक काही एवढी मूर्ख नाहीत. आज जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे की जे संविधान तुडवायला निघाले, की जे पुन्हा चातुर्वर्ण्य आणायला निघालेला, अशांच्या विरोधात लढायचं असेल, तुमच्या यात्रेमधला असणारा संदेश काय आहे?
बोला की. हा बोला.
चातुर्वर्ण्याच्या विरोधातला संदेश, समतेच्या बाजूचा असणारा संदेश,
त्यांना थोड्या वेळात. हा
शेतकऱ्यांच्या बाजूचा असणारा संदेश आहे.
झालाय मगाशी फोन. हप्ता भरलेला नाही, OTP आलेला सांगायचं.
एक लाट उभी करण्याची संधी,
हप्ता भरायचा नाही.
एक लाट उभी करण्याची संधी त्या ठिकाणी आली होती, ती सोडून द्यायचं आणि जे मोदीच्या विरोधात लढतात आहेत त्यांच्याबद्दल शंका निर्माण करायच्या.
कोड काढायला लागतो.
एक तर मुख्यमंत्री तुमचा गेला, दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्याला सुद्धा अजेंडा देण्यात आलेला आहे. काय अजेंडा? ते एकीमध्ये बिघाड कर. सांगण्यात आलेला एकीमध्ये बिघाड कर. तू एकीमध्ये बिघाड केलास तर मे जून मध्ये कुठला तरी गव्हर्नर म्हणून त्या ठिकाणी जाशील. काँग्रेसमध्ये असे बरेच सुपारी बहादूर आहेत, हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना असणारा सल्ला आमचा आहे, हे पहिल्यांदा सुपारी बहादूर ओळखा, काँग्रेसमधून फेकून द्या, काँग्रेस तुमची वाढायला सुरुवात होईल. पण या सुपारी बहादुरांना आवरलं नाही ते इलेक्शन नंतर तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. आम्ही तर झाले फकीर आहोत, कधी या मस्जिदमध्ये कधी त्या मंदिरामध्ये.
हॅलो पप्पा, नेट.
मोदीने 9 वेळा शोध का कार्य पाठवलं.
हा, नेट.
एक माझ्याकडे दिल्लीचा पोलीस अधिकारी आला, तो म्हणला प्रकाशराव काहीतरी थोडं द्या. म्हटलं काय थोडंसं देऊ तुला, तुम्ही कुठं चोरी मारी केली असेल एवढंच सांगा. मी म्हटलं हे माझ्याबरोबर पारधी बसलेलं, म्हटलं त्याला विचार, तो तुला सांगेल चोरी मारी कशी करायची. म्हणून आम्हाला वरतून आदेश आलेले आहेत, उकरून काढा काय असेल ते. अरे म्हटलं माझ्याकडे आहे नाही तर तुला काय उकरून देऊ. म्हटलं माझी चळवळ मी चालवत नाही, लोक चालवतात.
दिसतात का नाही?
या सभेला आलेली लोक म्हटलं तर लोकच स्वतः येतात. आलेल्या कोणीतरी स्टेज बांधून देतो, कोणीतरी माईक देतो, कोणीतरी पोस्टर काढतं, कोणीतरी फ्लेक्स काढतं. अशा रीतीने आमची चळवळ चाललेली आहे. आणि तुला का कुठून देऊ? तो म्हटला माझी नोकरी जाईल. म्हटलं ये माझ्याकडे जागा खाली आहे. तो म्हटलं काय तुम्ही होय ना. म्हटलं मी ना कारखाना काढला ना, म्हटलं चोऱ्या केल्या ना, सबसिड्या खाल्ल्या. आणि म्हणून काँग्रेसवाल्यांना सांगतो ठाटपणे, आम्ही असताना मोदीला पाहिजे ते बोलू शकतो. आणि वायफळ बोलत नाही, चुकीचं काही बोलत नाही, आधार घेऊन त्यांना असताना बोलत असतो.
पप्पांना दिसत नसणार. नाही की हो.
मोदीच्या ह्या सरकारने
ह्याचा फोन आहे तो, व्हिडिओ कॉल आहे.
इथल्या एअरफोर्सची वाट लागली हे आपण असताना लक्षात. मनमोहन सिंगच्या कालावधीमध्ये 135 राफेल विमानं विकत घ्यायची होती फ्रेंच सरकारमधनं. आणि आपण मध्यंतरी बातमी ऐकली असेल की रशियाकडून आलेले MiG-21 आता ह्या पुढे चालणार नाही, त्यांचं आयुष्य संपलेलं आहे.
ए सनातनवाल्यानो, मी तुम्हाला विचारतो, किती राफेल आले एवढं सांग आणि किती पाहिजे होते तेही लोकांना सांग. एअरफोर्सचं एक स्क्वॉड्रन उभं करायचं असेल तर 135 फायटर जेट्स त्या ठिकाणी लागतात, 135 लागतात.
फेसबुकला दिसतया.
आणले किती? 35. 100 आहेत कुठे?
फेसबुकला.
तर मोदींनी त्यावेळेस सांगितलं की हा अंबानी, अनिल अंबानी आहे, तो आपल्याला आणून देईल. 10 वर्ष होत आले. मोदी, पहिल्यांदा सांग की उरलेले 100 विमान येणार.